Marwa, लेखिका Anagha Kakde, भाग पहिला. मग कसं चाललंय काम? काहीतरी विचारायचं म्हणून मी निशांतला विचारलं. ठीक आहे, चालू आहे. नवीन जॉबचा एक्सपिरियन्स कमाल असेल ना? मी जराशा उत्सुकतेनंच विचारलं. त्यावर तो फक्त हसला. गेले काही दिवस आमच्यात काहीतरी बिनसलं होतं. मोकळेपणाने बोलणं होत नव्हतं. मी त्याच्यापेक्षा वयाने लहान असले म्हणून काय झालं? याने माझ्याशी याचे टेन्शन्स, प्रॉब्लेम्स शेअर करायला नको, असे विचार माझ्या मनात येत होते. पण आपण उगाचच बालिशपणा करायला नको म्हणून मी गप्प बसले. अजून एक चहा. आल्यापासून मला फक्त हा चहा ऑफर करतोय या विचाराने माझं डोकंच फिरलं. एक नको रे, त्या चहावाल्याकडून अख्खं पातेलंच आण ना. गेले चार पाच दिवस असं वागून हळूहळू जीव घेतलाच आहेस माझा, तर आता जीव घेऊनच टाक ना. आणि मग सांगत फिर मी नाही काही केलं, तिची तीच मेलीये. माझ्या या आक्रस्ताळेपणावर तो नुसता मान खाली घालून पाहत बसला. मग माझा धीर सुटला. बोल, काय झालंय? काही नाही. घरचे काही बोललेत का? आपलं काही कळलंय का? नाही. मग आता ग्रॅज्युएशन झाल्यावर पुढे काय यावरून काही झालंय का? करिअरच्या नावानं बोंब आहे, मग पुढचं काय यावरून आईबाबा ओरडलेत का तुला? नाही. नवीन जॉबच्या इथे काही झालंय का? तिथला काहीही संबंध नाहीये. पण म्हणजे कशाचा तरी संबंध आहे हे नक्की. काय रे, इंस्टाग्रामवर
Sample complete. Ready to continue?